येवला तालुक्यातील सायगावमध्ये अखेर ट्रान्सफॉर्मरची यशस्वी दुरुस्ती करण्यात आली. या दुरुस्तीमुळे आता अपघाताचा धोकाही टळलाय, तर वाढीव ट्रान्सफॉर्मरलाही मंजुरी. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आलाय. ट्रान्सफॉर्मर देतंय का कुणी ट्रान्सफॉर्मर या आशयाची बातमी माध्यमांमधून झळकल्यानंतर अखेर सायगाव परिसरातील ढाणगाई ट्रान्सफॉर्मर क्रमांक दोन तातडीने दुरुस्ती करण्यात आली. महावितरण विभागाने काम सुरू करत नवीन वाहिन्या, कनेक्टर, फ्यूज, पेटी बॉक्स बसवले असून शॉर्ट सर्किट तसेच अपघाताचा धोका हा आता पूर्णतः टळलाय. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे शेतकऱ्यांनी लेखी स्वरूपात मागणी केली होती. निमदरी वस्ती येथे वाढीव ट्रान्सफॉर्मर बसवावा. या मागणीला तब्बल दोन वर्षानंतर अखेर प्रतिसाद मिळाला असून पुरवणी यादीत निमदरी वस्तीचा समावेश करण्यात आलाय. नवीन शंभर केव्हीए ट्रान्सफॉर्मरला जिल्हा वार्षिक योजनेतून मंजुरी मिळाली.
आम्ही ढांगाई दोन डी पीवरून बोलतो. आम्ही मागं न्यूज दिली होती की साहेब भुजबळ साहेबांनी पत्र दिलं तरी एम एस सी बी कुठलीही दखल घेत नाही. तर सा- भुजबळ साहेबांच्या पत्राद्वारे आणि भुजबळ साहेबांच्या मेलद्वारे एम एस सी बीने आणि भुजबळ साहेब आणि सगळ्यात महत्त्वाचं का भागवतराव सोनवणे या यांनी या अ, ढांगाई दोनची दुर्व्यवस्था बघून त्यांनी खूप मेहनत घेतली की त्यांनी तात्काळ एम एस सी बीला सांगून तात्काळ येथे पेटी दुरुस्त करायला लावली आणि येथली वायरी वगैरे कनेक्शन त्यांनी खूप, आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानतो भागवतराव सोनवणे साहेबांचे की त्यांनी तात्काळ आठही त्यांनी जर दखल घेतली, आठच दिवसात पेटी बदलून मिळाली. तर साहेबांचे मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच साहेबांनी अजून प्रयत्न की- चालू केले आहे आमच्यासाठी आणि निमदरी ते ढांगाई दो दोन येथे आम्हाला येण्यासाठी एक ते दीड किलोमीटरचं अंतर आहे. तर आम्हाला येण्यासाठी काही खूप अडचणी, नदीला पाणी असलं तर आम्हाला येता येत नाही. तर आम्हाला अजून एक निमदरी येथे ट्रान्सफॉर्मर बसून द्यावा.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.